नरखेड शहरामध्ये सध्या मोकाट जनावरांची संख्या वाढलेली आहे. ही मोकाट जनावरे अगदी रस्त्याच्या मधोमध उभी असतात, ज्यामुळे पायी चालणाऱ्या नागरिकांना भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. तसेच वाहतुकीवर सुद्धा मोठा परिणाम होतो आहे. हे दृश्य नरखेड शहरातील बाजार चौकातील अगदी नगरपालिकेपासून पन्नास मीटर अंतरावरचे आहे. ही मोकाट जनावरे रोज या ठिकाणी ठिय्या मांडून बसतात, ज्यामुळे बाजारात येणारे नागरिक भरपूर त्रासलेले आहे. काही वेळा ही मोकाट जनावरे इतकी आक्रमक होतात, त्यामुळे एखादा अपघातसुद्धा होऊ शकतो, हे नाकारता येत नाही. सध्या अशा मोकाट जनावरांसाठी एखादी जागा निश्चित करून द्यायला हवी किंवा गावातील गोरक्षण विभागाने अशा मोकाट जनावरांचा काहीतरी विल्हेवाट लावायला पाहिजे. हा प्रश्न फक्त बाजार चौकातील नाही, तर गावात ठिकठिकाणी अशी मोकाट जनावरे भर रस्त्यात बसलेली असतात, ज्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना सुद्धा भरपूर त्रास सहन करावा लागत आहे.